गायमुख येथील कचऱ्यापासून खतनिर्मितीचा प्रकल्प हा ठाणे शहराच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. तेथील दोन प्रकल्पांचे एकत्रीकरण करून अधिक मोठ्या जागेमध्ये हा प्रकल्प कार्यान्वित करावा. तीन एकरांच्या जागेत सुमारे तीनशे ते चारशे टन ओल्या कचऱ्याची शास्त्रीय पद्धतीने विल्हेवाट लावून खतनिर्मिती होईल. राज्यातील अशा प्रकारचा मोठा प्रकल्प ठरेल, असा विश्वास परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केला आहे. ठाणे शहर घोडबंदर रोड परिसरातील चार विकास कामांची पाहणी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केली. यावेळी महापालिका आयुक्त सौरभ राव, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत सोनाग्रा, सहाय्यक संचालक नगररचना संग्राम कानडे, उपायुक्त मनीष जोशी, शंकर पाटोळे, आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे, उपनगर अभियंता गुणवंत झांबरे, कार्यकारी अभियंता संजय कदम इत्यादी वरिष्ठ अधिकारी येथे उपस्थित होते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळात या चार महत्त्वाच्या प्रकल्पांसाठी मोठा निधी दिलाय. त्याची कामं आता सुरू झाली आहेत. खतनिर्मिती प्रकल्प, नागला बंदर खाडी किनारा सुशोभीकरण, बोरिवडे मैदानाचा विकास, आनंदनगर येथील आरक्षित भूखंडावरील उद्यान या कामांची पाहणी केली. त्याबाबत आवश्यक ते निर्देश आणि सूचना अधिकाऱ्यांना देण्यात आल्याचं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सांगितलं आहे. त्याचबरोबर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिलेल्या निर्देशाप्रमाणे गायमुख येथील महापालिकेच्या ताब्यातील जास्तीत जास्त जागेचा वापर करून तीनशे ते चारशे टनापर्यंतच्या ओल्या कचऱ्यापासून खतनिर्मितीचा एकत्रित प्रकल्प करण्यात येईल, असंही महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी स्पष्ट केलं.